टोटल 3 मापं असतात. एक असते उंची, तुम्ही प्लाझो पॅन्ट घ्या किंवा पेन्सिल पॅन्ट घ्या किंवा शॉर्ट पॅन्ट घ्या, जेवढी म्हणजे शॉर्ट मुली घालतात ना, किंवा छोट्या बेबीची पॅन्ट घ्या, त्याच्यामध्ये 3च माप असतात. एक सीट घेरचं माप असतं, पूर्ण उंची असते आणि बॉटम असतो, असे 3 माप असतात. ह्या 3 मापावरती तुम्ही कोणत्याही प्रकारची पॅन्ट बनवू शकता, सलवारची सुद्धा बनवू शकता, चुडीदार सुद्धा बनवू शकता. चुडीदारला थोडे माप एक्स्ट्रा असतात, म्हणजे वेगळी असतात थोडीशी. तर आता आपल्याला काय करायचं, प्रत्येकाला 2 इंच वरती सोडायचं आहे आपल्याला. इथे 2 इंच वरती सोडला, हा आहे 2 इंचाचा, इथे आपण दिला नाव 0 0 ते 1, 1 हा आहे 2 इंच नाडीसाठी फोल्डिंगला सोडलेला आहे. तिथून टाकायचं. सीट घेरचा चौथा किती आहे बघा, सीट घेर किती आहे 20, त्याचा चौथा किती आला 5, 5 आणि 1 6, इथे आला तुमचा 6. ठीक आहे, 1 0 1, इथे 2 आणि इथे 3. नंतर आहे तुमचा सीट घेरचा तिसरा भाग प्लस 1 इंच. आता इथे येणार, इथे 2 नंबर आहे सीट घेरचा तिसरा भाग. आता तुमचा तिसरा भाग किती येणार,
सीट घेर 20 है.
कॅल्सी काढ, सीट घेरचा तिसरा भाग, त्याच्यामध्ये किती मिळवायचे, सीट घेरचा तिसरा, त्याच्यामध्ये 1 इंच वाढेल, म्हणजे किती येणार
1 इंच. साडे
7.6.6.6 आहे का 3 आहे, हां, तर त्याच्यामध्ये आपल्याला 7.6 येणार, म्हणजे 1 इंच वाढवायचा.
6 है. 7.5.
7.6, इथं 5 आणि इथे 1 6. आता खाली यायचं आपला बॉटम कुठे आला होता, इकडे. बॉटम किती आहे बघा, सरळ रेषे जोडायचं, 1.25 इंच वर घ्यायचं आहे आणि बॉटम घ्यायचा निम्म प्लस 1 इंच. बॉटम किती आहे 9 आहे, त्याचा किती घ्यायचा आहे 4.5. बॉटम किती आहे 4.5 झाला. बॉटमचा 9, बॉटम घ्यायचा निम्मे प्लस 1 इंच, 9 5 4.5 आणि 5.5, 1 इंच पुढं वाढ. ठीक आहे, हे समजलं का? आता इथून तेवढंच सरळ रेष मारून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर इथं 1.5 इंच माघारी यायचं आहे आणि मग परत त्याची सरळ रेष द्यायची. आता हे किती भरलं 1.5 इंच माघारी येऊन 6.5, 6.25.
1.5 इंच मागे कैसे लिए?
यहाँ पे 2 इंच का लिया, उसके बाद यहाँ पे 1.5 इंच लिया, इसका भी हाँ अंदर लिया, यहाँ से भी 2 इंच रिवर्स जाना है, 1.5 इंच, और ये और ये लाइन जोड़नी है.
अंदर लिया.
फिर इसके बाद यहाँ पे इसको क्या करना है, 0.75 इंच, 0.75 इंच द्यायचं आहे. आणि नंतर असं गोलन शेप द्यायचा असं. नंतर हा आणि हा पार्ट जोडायचा आणि ये हो गया तुम्हारा पैंट का डायग्राम. अब इसके आगे आपको और 1 इंच कटिंग करते टाइम और एक एक इंच बढ़ाना है. कटिंग करताना 1 इंच वाढवायचं, इथे पण 1 इंच वाढवायचं.
समजलं?
नाही आठवण राहिली.
कुठून कसं केलं ते तर बघा ना. समजलं?
मी कोणता? नाही मॅडम, एक एक इंच वाढवायचं आठवण राहिली.
पॅन्ट चड्डी, चड्डी पॅन्ट. आणि ही ही आहे ना, ही लाईन सरळ घ्यायची अशी.
मग डायरेक्ट तेव्हाच 2 इंच घेऊन घ्यायचे.
आपण खाली पण वाढवू शकतो ना?
तर हे ह्याच्या हिशोबाने करताय ना तुम्ही, म्हणून डायरेक्ट कट करा.
वरती खाली. नाही, ते बोलतात 20.